नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की एक्झिटिंग पोलबद्दल खूप अशी चर्चा चालू आहे. एक जूनपासून एक्झिटिंग पोल यायला चालू झालेला आहे. तर मित्रांनो, एक्झिटिंग पोल म्हणजे नक्की काय असतं, एक्झिटिंग पोलचा निकाल कसा असतो, याबद्दल अजूनही आपल्या महाराष्ट्रातल्या भरपूर लोकांना माहीतच नाही आहे की एक्झिटिंग पोल असतो तरी काय. एक्झिटिंग पोल म्हणजे खरोखरचा निकाल नसतो, एक अंदाज असतोय मित्रांनो. तो अंदाज आपल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयच्या माध्यमातून आणि लोकांच्या विचाराच्या माध्यमातून किंवा लोकांकडून इंटरव्ह्यू घेतलेल्या माहितीनुसार एक्झिटिंग पोलचा सर्वे केला जातो. त्या सर्वे पास झाल्यानंतर ना तो आपल्याला निकाल जाहीर केला जातो. तर हा निकाल काय ओरिजिनल निकाल नसतो, हे फक्त अंदाज असतोय. त्या अगोदर आपण आपापसात भांडण वगैरे करू नका, कारण की अशा गोष्टी जास्त काळ टिकत नाहीत. कारण चार तारखेला म्हणजेच आज तीन तारीख आहे, उद्याच्याला शंभर टक्के आपल्याला निकाल समजेलच. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका आणि एक्झिटिंग पोलचा निकाल तुम्हाला बे ऐकायला भेटलाच असेल, नसेल भेटला तर मी आत्ता थोडा काही सांगतोय. तो आपला एक्झिटिंग पोलचा निकाल जो आहे, आम्ही जो सांगणार आहे तो पूर्णपणे अंदाजावरती घेतलेला आहे. कोणीही नाराजी व्यक्त करू नका, कारण हा जो निकाल आहे तो आपण आपल्या पद्धतीनं आपल्या चॅनलच्या सर्वेनुसार केलेला निकाल आहे. तर हा जो निकाल आपण सांगणार आहे तो निकाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्या अठ्ठेचाळीस जागावरती आपण विश्लेषणानुसार सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण माहिती घेत आहे आपल्या महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा कोणत्या कोणत्या पक्षाला कशा कशा दिलेल्या जागा वाटप केलेला आहे याबद्दल आपण पहिल्यांदा माहिती घेणार आहे मित्रांनो. तर पंधरा जागेवरती काँग्रेस वर्सेस भाजप आहे, तेरा जागेवरती ठाकरे वर्सेस शिंदे आहे, आठ जागेवरती शरद पवार वर्सेस भाजप आहे, पाच जागेवरती भाजप वर्सेस ठाकरे आहेत, दोन जागेवरती शरद पवार वर्सेस अजित पवार, अजून दोन जागेवरती काँग्रेस वर्सेस शिंदे आहे, अजून एका ठिकाणी दोन जागा दिलेल्या आहेत, त्या दोन जागेवरती ठाकरे वर्सेस अजित पवार दिलेले आहेत, एक जागा राहिलेली आहे, त्या एक जागेवरती ठाकरे वर्सेस राष्ट्रीय समाज पक्ष आहे. अशा टोटल एकूण अठ्ठेचाळीस जागेवरती लढत होत आहे मित्रांनो. मी डिस्प्लेवर शो केलेला आहे, तुम्ही बघू शकता की कोणत्या पक्षाला कोणत्या विरो कोणाच्या विरोधात किती जागा आहेत. ओरिजिनल आहेत जागा, या ठिकाणी एकमेकांना पक्षविरोध असाच आहे, यामध्ये काही बदल नाही. आपण आता दुसऱ्या फोटोमध्ये बघत असाल की दुसऱ्या फोटोमध्ये आपण डायरेक्ट थेट निकाल सांगितलेला आहे, कारण की आपण इकडली तिकडली चर्चा करण्यात फार वेळ घालवत नाही आहे. डायरेक्ट आपण मुद्द्याला हात घालतो. आपल्या महाराष्ट्राचा जो एक्झिटिंग पोल आहे तो पूर्ण पक्षाचा आपण एकत्र सांगणार आहे. भाजप उमेदवार अठ्ठावीस आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस जागा आहेत भाजपाच्या. त्या अठ्ठावीसपैकी बावीस निवडून येणार आहेत असा एक एक्झिटिंग पोलचा अंदाज आहे. ह्या खऱ्या नाहीत मित्रांनो, परंतु अठ्ठावीसपैकी बावीस जागा निवडून येतील अशी आपली शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, यानंतर ना दुसरी दुसऱ्या पक्षाचे पाहणार आहे आपण. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या पक्षाचे पाहतोय पाहतोय काँग्रेस उमेदवार आहेत मित्रांनो सतरा. सतरापैकी चार उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळेस मी सांगत नाही तुम्हाला की हे अंदाज आहे किंवा अंदाजावरती एक्झिटिंग पोल घेतलेला आहे. मी डायरेक्ट थेट जो निकाल आहे तो वाचून दाखवत आहे मित्रांनो, कारण की या निकालाची आम्हाला पहिल्यांदा स्क्रिप्ट लिहायला लागती, त्यानंतरच आम्ही तुमच्यापर्यंत पब्लिश करतो. त्यानंतर ना शिवसेनेचा शिंदे गट जो आहे त्या शिंदे गटाकडं आपण पंधरा उमेदवार दिलेले आहेत. एकूण पंधरा उमेदवारापैकी दहा जागा त्यांच्या निवडून येणार आहेत. मित्रांनो, चौथा ठाकरे उमेदवार आहेत, एकवीस उमेदवार आहेत टोटल, त्यापैकी अकरा उमेदवार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आपण अजितदादा पवार यांच्या चार सीटा आहेत, त्या चार सीटापैकी दोन सीटा निवडून येण्याची दाट शक्यता आहे. शरद पवार शरद पवारांच्या दहा जागा आहेत, या दहा जागांपैकी शरद पवारांच्या पाच जागा निवडून येण्याची दाट शक्यता आहे. आता राहिला एकच पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, त्यांची पण एक जागा आहे, ती पण जागा एकच निवडून येण्याची दाट शक्यता आहे, कारण की राष्ट्रीय समाज पक्षाचा एकच उमेदवार आहे, ते म्हणजे महादेव जानकर, ते त्यांची एकच जागा आहे आणि ते निवडून येतील अशी त्यांची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण तुम्ही डिस्प्लेवर आम्ही दाखवलेलंच आहे, तुम्ही डिस्प्लेवरती पण बघितलंच असेल. तर आशा करतो तुम्हाला एक्झिटिंग पोलचा एक महाराष्ट्र राज्याचा तो खासदारकीचा निकाल कळलाच असेल, कोणत्या जागेतून कोण कोणत्या पक्षातून किती खासदार निवडून येतील याबद्दलची आपण माहिती घेतलेली आहे मित्रांनो. परंतु तुम्हाला जाता जाता अजून एक माहिती सांगतो मित्रांनो, ह्या एक्झिटिंग पोल एका ए आय बेसवरती घेतलेला असतो. मतदारसंघामध्ये जाऊन लोकांच्या मनातलं विचारपूस करून प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन हा घेतलेला एक आढावा असतो आणि त्या आढाव्याच्या आधारे ए आयच्या माध्यमातून हा निकाल काढलेला असतो. मित्रांनो, मी ज्या तुम्हाला जागा सांगितल्या त्या रियालिटी फॅक्टमध्ये जागा आहेत आणि त्या जागा त्या जागे दिलेल्या जागेपेक्षा जास्त उमेदवार नाहीत. काही ठिकाणी चर्चा चालू आहे की कमी जागा दिलेत आणि जास्त उमेदवार निवडून आलेत. तर असं आपल्या निकालामध्ये आपण जो निकाल सांगितला त्या निकालामध्ये एकाही ठिकाणी असं झालेलं नाही की उमेदवाराची संख्या कमी आहे आणि निकालाची संख्या जास्त आहे. तर अशा प्रकारे कोणतंही आपल्याकडून झालेलं नाही. जर झाले असेल तर क्षमा असावी आणि मी इथंच थांबतो. जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो.